जागतिक शौचालय दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिका आणि सोशल उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीनं स्वच्छ शौचालय अभियानाअंतर्गत आज सकाळी भव्य रॅली काढण्यात आली. प्रारंभी शाळेचे मुख्याध्यापक आसिफ इक्बाल यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आणि रॅलीला सुरुवात करण्यात आली. गेल्या काही वर्षांपासून जगभरात स्वच्छतेवर खूप भर दिला जात आहे, ज्याचा थेट संबंध शौचालयाशी आहे. भारतातील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खेड्यांमध्ये सदुसष्ट टक्के कुटुंबे आणि शहरांमधील तेरा टक्के कुटुंबे उघड्यावर शौच करतात. देशातील चाळीस टक्के कुटुंबांमध्ये शौचालय असूनही प्रत्येक घरातील एक सदस्य नियमितपणे उघड्यावर शौचास जातो. लोकांची ही विचारसरणी बदलण्यासाठी आणि स्वच्छतेची जाणीव ठेवण्यासाठी दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या एकोणीस तारखेला जागतिक शौचालय दिन साजरा केला जातो. त्यानिमित्त केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकारच्या वतीनं पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीत स्वच्छ शौचालय अभियान राबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. या अभियानाचा एक भाग म्हणून आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळी सोलापूर महानगरपालिका आणि सोशल उर्दू प्राथमिक शाळेच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता रॅली काढण्यात आली. सोशल उर्दू शाळेपासून जिन्नाशा मदार चौक, जेल रोड पोलीस स्टेशन, किडवाई चौक मार्गे पुन्हा सोशल उर्दू शाळा असा रॅलीचा मार्ग होता. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वच्छतेबद्दल घोषणा दिल्या.
हम सबका ये नारा है, हम सबका ये नारा है.
याप्रसंगी महानगरपालिकेचे अधिकारी विठोबा सिंदीबंदे, सोमनाथ सिद्धगणेश, जयकुमार कांबळे, अमोल कांबळे, दत्तात्रय गायकवाड, उत्तम बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ही स्वच्छता रॅली यशस्वी करण्यासाठी इरफान पटेल, रेहाना शेख, अनिसा शेख, शबाना काझी, गौसिया होटगी, शहरबानो शेख, रिजवाना प्यारे, कुदसिया मनियार, मुईज शेख, साकीब नाईकवाडी, समीर निचलकर, मुस्तफा सय्यद, निखात शेख.